ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वाचन चळवळ व्यापक करण्यासाठी ग्रामीण भागात साहित्य संमेलनाची गरज, प्रदीप पाटील. ज्ञान ही अनुभवाची गोष्ट आहे. माणूस समृद्ध होण्यासाठी साहित्यासारखे दुसरे साधन नाही. साहित्य हेच काळाचे भान देते. माणूस सुदृढ बनतो. वाचन संस्कृती टिकली पाहिजे. समाजात नवपरिवर्तनासाठी चांगल्या साहित्याचे वाचन केले पाहिजे. त्यासाठी साहित्यिकांनी चांगले लिखाण केलं पाहिजे. वाचन चळवळ अधिक व्यापक करण्यासाठी ग्रामीण भागात अशा साहित्य संमेलनाची गरज आहे, असे प्रतिपादन साहित्यिक प्रदीप पाटील ईश्वरपूर यांनी केले. शिरढोण तालुका शिरोळ येथील साहित्य परिषदच्या वतीनं आयोजित बारावे संवाद ग्रामीण साहित्य संमेलनात संमेलन अध्यक्ष म्हणून साहित्यिक पाटील बोलत होते.
प्रारंभी सकाळी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. गावातील प्रमुख मार्गावरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात ग्रंथदिंडी काढण्यात आली. संमेलनाच्या प्रास्ताविका संयोजन समिती अध्यक्ष विश्वास बालीघाटे यांनी साहित्य संमेलनाच्या बारा वर्षातील यशस्वी कामाचा आढावा घेतला. दुपारच्या सत्रात प्राध्यापक शांतीनाथ मांगले व मारुती मांगोरे यांचे ग्रामीण भागातील जीवन विशद करणारे ग्रामीण शैलीत कथाकथन सादरीकरण केलं. संमेलनात विकास शिंगे यांना शिरढोण भूषण पुरस्कार, वजीर रेस्क्यू फोर्स यांना सामाजिक कार्य तर डॉक्टर सुनील पाटील यांना सेवारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कवी भारत सातपुते, मनोहर भोसले व कवी रंगराव बन्ने यांना स्वर्गीय पारिसा बालीघाटे स्मृती साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. श्रीपती कांबळे यांचे निवृत्तीच्या कविता या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. शेवटच्या सत्रात कवी वसंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निमंत्रित कवींचे कवी संमेलन झाले. यावेळी मनोहर भोसले, माणिक नागावे, शशिकांत मुद्दापुरे, संजय सुतार, अविनाश सगरे, शिवाजी गायकवाड, विजय पोवार, रंगराव बन्ने, श्रीपती कांबळे आदींनी कविता सादरीकरण केलं. यावेळी कवी, लेखक, साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संमेलन यशस्वी करण्यासाठी विश्वास बालीघाटे, डॉक्टर कुमार पाटील, महावीर कांबळे, संजय मालगावे, विलास चौगले, जगन्नाथ बिरोजे, संतोष सैसाले, लता काकडे, कमल बिरोजे आदींनी विशेष परिश्रम घेतलं. संमेलनाचे सूत्रसंचालन शेखर कलगी यांनी केले. आभार डॉक्टर ज्ञानेश्वर कांबळे यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, शिरढोण.